नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, काल रात्री आपल्या इंडियन आर्मीने पाकिस्तानला धडा शिकवला आहे. म्हणजे पहलगाम हल्ल्यानंतर जे सबंध देश ज्या दिवसाची वाट बघत होता तो दिवस काल रात्री उजाडला आणि आपल्या इंडियन आर्म फोर्सेसने मे महिन्यामध्ये पाकिस्तानमध्ये दिवाळी साजरी केली. पाकिस्तानमधल्या 9 प्राईम लोकेशनवरती इंडियन एअरफोर्स आणि इंडियन आर्मी यांचं संयुक्त मिशन होतं. त्याचं नाव होतं ऑपरेशन सिंदूर. पहलगाममध्ये जे आपले 26 लोक जे शहीद झाले ते, 27 लोक जे शहीद झाले ते, त्यांच्या स्मरण करण्यासाठी हे ऑपरेशन जे होतं, याला ऑपरेशन सिंदूर हे नाव जे होतं हे आर्म फोर्सेसने दिलं होतं. पाकिस्तानमधल्या 9 प्राईम लोकेशनवरती हा हल्ला झाला. यामध्ये POJK जो पाकिस्तान ऑक्युपाय जम्मू अँड काश्मीर आहे, तिथले मुझफ्फराबाद, कोटला, गुलपूर, भिंबर यासारखे ठिकाण आहेच आहेच. पण याही पुढं जाऊन मित्रांनो, पाकिस्तान म्हणजे मेनलँड पाकिस्तान, पाकिस्तानचं सर्वात मोठं शहर लाहोर, लाहोरपासून अवघ्या 30 किलोमीटरवर असणारा मुरुदके, या मुरुदकेमध्ये लष्कर ए तय्यबाचा जो कॅम्प होता, लष्कर ए तय्यबा म्हणजे दहशतवादी हाफिज सईद याची टेररिस्ट ऑर्गनायझेशन, आणि याचा जो लॉन्च पॅड आणि याचा जो कॅम्प होता त्या कॅम्पवरती इंडियन आर्म फोर्सेसने हल्ला केला आहे. म्हणजे पाकिस्तानचं जे मुख्य शहर आहे लाहोरपासून अवघ्या 30 किलोमीटरवर हे मुरिदके आहे. त्यानंतर पाकिस्तानमधलं आणखी एक मोठं शहर आहे ते म्हणजे सियालकोट. या सियालकोटमध्ये सुद्धा असलेल्या टेरर कॅम्पवरती सुद्धा इंडियन एअरफोर्सने हल्ला केला. त्यानंतर मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जैश ए मोहम्मद नावाची जी पाकिस्तानमधली जी दहशतवादी संघटना आहे तिचं जे मुख्यालय आहे भावलपूर, या भावलपूरवरती सुद्धा इंडियन एअरफोर्स असेल किंवा इंडियन आर्म फोर्सेसने या भावलपूरमध्ये हल्ला केला. मित्रांनो, 1971चं जे युद्ध झालं होतं आपलं पाकिस्तानबरोबर, त्यानंतर पहिल्यांदा पहिल्यांदा इंडियन एअरफोर्सने पाकिस्तानच्या इतक्या आतमध्ये अटॅक केला. म्हणजे ज्या बहावलपूरमध्ये म्हणजे मौलाना मसूद अझहर हा जो दहशतवादी आहे, जैश ए मोहम्मदचा चीफ, याने जो पुलवामा हल्ला केला होता मित्रांनो, यामध्ये आपले 40 जवान शहीद झाले ते पुलवामा अटॅकच्या नंतर. याचा हा मास्टर माइंड होता मौलाना मसूद अझहर. याचा टेररिस्ट कॅम्प हा बहावलपूरमध्ये होता. म्हणजे जैश ए मोहम्मदचं जे संपूर्ण जे सूत्र आहे ते ह्या बहावलपूरमधून हलत होते. तिथं आर्म फोर्सेसने अटॅक केला आणि या हल्ल्यामध्ये या मसूद अझहरच्या घरातले 14 लोकांचा मृत्यू झाला. त्यानंतर मुरिदकेमध्ये लष्कर ए तय्यबा जो हाफिज सईद आहे, मुंबई दहशतवादी हल्ल्याचा मास्टर माइंड जो मुख्य आरोपी आहे हाफिज सईद, याचा पाकिस्तानमधल्या लाहोरमधल्या मुरिदकेमध्ये हा कॅम्प होता. या मुरिदकेच्या कॅम्पवरती सुद्धा मित्रांनो आपल्या आर्म फोर्सेसने अटॅक केला आहे आणि जे 15 दिवसापासून देश वाट बघत होता की आपण याचा सूड कसा घेणार. तर भारताने जे आहे हे मुळासकट, म्हणजे आपण म्हणतो ना सूद समित, हिंदीमध्ये एक शब्द आहे की व्याजासकट वसूल केलं आहे. म्हणजे जे कंधार हायजॅक होतं, पुलवामा अटॅक होता, त्यानंतर काश्मीरमध्ये जे रायसीमध्ये आता मागे हल्ला झाला होता, त्यानंतर मुंबई हल्ला होता, या सर्व हल्ल्यांचं जो सूड आहे तो एका झटक्यात सरसकट घेऊन टाकला. काल रात्री 1 वाजून 27 मिनिटांनी ह्या जे OperationSindoor होतं याला सुरुवात झाली. 25 मिनटं हे ऑपरेशन झालं आणि या 25 मिनिटाच्या ऑपरेशनमध्ये तब्बल 36 मिसाईल ज्या होत्या, या 36 मिसाईलच्या बरोबर या प्राईम 9 लोकेशनवरती जे होतं हे इंडियन आर्म फोर्सेसने अटॅक केला आणि यामध्ये 90 लोक मेल्याच्या अशा ऑफिशियल बातम्या आहेत. पण अनऑफिशियल जर बघितलं आणि जे काही तिथले जाणकार आहेत, म्हणजे पाकिस्तानचं जे लोक रोज पाकिस्तानचं त्या विषयाची स्टडी करत असतात, ते यांच्या म्हणण्यानुसार हे 90 दाखवायला आहेत, जवळपास 300 ते 350 दहशतवादी हे या अटॅकमध्ये मेलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या हल्ल्यामध्ये पाकिस्तानी आर्मी जी होती आणि पाकिस्तानी आर्मीचे जे डिफेन्स सिस्टीम होतं त्यांचं जे पूर्ण एकदा त्यांचं ते उघड झालं आहे की यांचे फक्त ज्या डिफेन्स सिस्टीम जी यांनी चायनाने जी यांना दिलेली आहे ती काय कामाची नाही आहे, ती फक्त कावळे हागायसाठी त्यांनी डिफेन्स सिस्टीम ठेवलेली. कारण 25 मिनिटामध्ये आपले मिसाईल गेल्या 9 प्राईम, आणि हे तर जाऊ द्या, पाकिस्तानमधल्या लाहोरच्या शेजारी 30 किलोमीटर असणार आहे. पाकिस्तानमध्ये दुसरं एक पंजाबमधलं महत्त्वाचं शहर मुलतान, ह्या मुलतानच्या जवळ असलेल्या भावलपूरमध्ये, सियालकोटमध्ये, या पाकिस्तानमधल्या महत्त्वाच्या शहरांवरती हा हल्ला, म्हणजे शहरांमध्ये असलेल्या या टेरर कॅम्पवरती हा हल्ला केलेला आहे. म्हणजे याहून तुम्हाला कळत असेल की यांची जी सिस्टीम आहे, डिफेन्स सिस्टीम, ही काय करते. म्हणजे जे लोक आपल्याला 15 दिवस धमकी देत होते की जर आमच्यावरती हल्ला केला तर आम्ही न्यूक्लिअर अटॅक करू, आमचं पाणी अडवलं तर रक्तपात करू, हे करू, ते सगळे लोक ढुंगणात शेपूट घालून कुठेतरी बसलेत काल रात्रीपासून. यांचा जो DG ISPR आहे, जो यांचा जो मीडिया कॉर्डिनेटर आहे पाक आर्मीचा DG ISPR, यांनी स्टेटमेंट दिले की 6 ठिकाणी हल्ला झाला आणि त्यामध्ये आमचे 3 लोक मेलेत, मग 6 ठिकाणी. पहिली गोष्ट म्हणजे यांनी कबूल तर केलं की आमच्याकडे हल्ला झाला. आणि हा 10:30 वाजता ज्यावेळेस आपल्या ज्या आर्मीच्या कर्नल होत्या सोफिया अन्सारी, त्यानंतर आपले परराष्ट्र सचिव होते, त्यानंतर आपले ज्या विंग कमांडर होत्या सिंग मॅडम, यांनी ज्यावेळेस संयुक्त पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस त्यांनी हे फुटेज जे होते हे फुटेज मीडियाला दाखवले की काल रात्री आम्ही कुठे कुठे हल्ला केला आणि त्यांनी संपूर्ण डिटेलमध्ये सांगितलं. म्हणजे बालाकोटच्या नंतर ज्या पाकिस्तान म्हणत होतं की कावळे मेले, झाडं पडले, हे झाले, है ना, आता स्वतः पाकिस्ताननेच कबूल केले की 6 ठिकाणी आमच्यावरती या लोकांनी स्ट्राईक केली. पण मित्रांनो 6 नाही आहे, ते 9 ठिकाणं आहेत. त्यामध्ये मुझफ्फराबाद POKमधलं, त्यानंतर कोटली आहे, गुलपूर आहे, बिंबर नावाचं मुझफ्फराबादमधला एक कॅम्प आहे, त्यानंतर चक आमरा जी पाकिस्तानचं मेनलँड आहे आणि ते गुरदासपूर जे आपलं पंजाबमधलं शहर आहे, गुरदासपूरच्या शेजारी असलेलं आणि इंडिया पाकिस्तानची जी मेन बॉर्डर आहे, या बॉर्डरवरती हे चकामरा नावाचं शहर आहे, इथं सुद्धा स्ट्राईक झालेली. त्यानंतर मित्रांनो सियालकोट, पाकिस्तानचं आणखी एक महत्त्वाचं शहर, आणि मुरिदके आणि बहावलपूर हे दोन खूप महत्त्वाचे कॅम्प होते. मुरिदकेमध्ये लष्कर ए तय्यबाचा कॅम्प होता. लष्कर ए तय्यबाचं संपूर्ण सूत्र या मुरिदकेमधून हालत होतं आणि तो कॅम्प आता उद्ध्वस्त झाला आहे हाफिज सईदचा. त्यानंतर बहावलपूर, बहावलपूरमध्ये मौलाना मसूद अझहर, भारताचा नंबर 1 शत्रू, इंटरनॅशनल टेररिस्ट हा मौलाना मसूद अझहर होता. याचं संपूर्ण यंत्रणा जी होती या बहावलपूरमधून हलत होती आणि या बहावलपूरमधला याचा कॅम्प जो होता हा नेस्तनाबूत केला आणि जवळपास याच्या 30-35 लोकांचा बळी गेला आणि यामध्ये 14 तर याच्या घरातलेच होते, बहीण भाऊ, बहिणीचा नवरा, बहिणीचा पोरगा, नाही ना, जावई, सून, बायको, हे सगळे 14 जण झाले. हे याच्यातून वाचलाय. आता कुठं कसं काय वाचला काय कळायला मार्ग नाही. हो, संडास बिंडासला गेला असं, ट्रायक झाले तेव्हा ते वाचला मसूद अझहर. असो, पण ही सुरुवात आहे आणि हे करणं खूप गरजेचं होतं. मी आधी एक व्हिडिओ बनवला होता की तुम्ही बालाकोट POKमध्ये तुम्ही किती टेररिस्ट कॅम्पवरती हल्ला करा, तुम्ही किती टेररिस्टांना मारा, हे 14-14 पैदा करते एका टायमाला, बरोबर. म्हणजे तुम्ही 30 मारले तर हे लोक 300 नवीन तयार करतील. जोपर्यंत तुम्ही पाकिस्तानचा जो पोपट आणि पोपटाचा जो जीव ज्या पेल्यामध्ये आहे तो पेला म्हणजे पाकिस्तानी पंजाब, की ज्या पंजाबमधून पाकिस्तानची 90% फौज येते, पाकिस्तानचे आर्मी जनरल असतील, पाकिस्तानची संपूर्ण पॉलिटिकल लिडरशिप ज्या पंजाबमधून येते, त्या पंजाबवरती घाव घाला. आणि इंडियन आर्म फोर्सेसने तसंच केलं. 1971 नंतर पहिल्यांदा, 1971 नंतर पहिल्यांदा पाकिस्तानच्या मेनलँडमध्ये आणि खास करून पाकिस्तानच्या पंजाबमध्ये असलेल्या मुरिदके आणि बहावलपूर या दोन ठिकाणी असलेल्या टेररिस्ट कॅम्पवरती यांनी हल्ला केला आणि यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. पाकिस्तानी जेवढी त्यांची जी आर्मीची लिडरशिप आहे त्यांच्या बैठका चालल्या की तुम्ही रिटॅलिएशन कसे करणार, आणि इंडियन आर्मीसुद्धा याचीच वाट बघते, इंडियन गव्हर्नमेंटसुद्धा याचीच वाट बघते की तुम्ही रिटॅलिएशन करा. कारण मित्रांनो सध्या खूप भयंकर परिस्थिती की जी मॉक ड्रिल संध्याकाळी 7 वाजता होणार होती, मॉक ड्रिल संध्याकाळी 7ची काल रात्री 1:30 वाजताच इंडियन आर्म फोर्सेसनी पाकिस्तानमध्ये मॉक ड्रिल करून टाकली आणि अत्यंत भयंकर ही मॉक ड्रिल होती. आणि यांना दाखवून दिलं पुन्हा एकदा की जे लाहोरी चुरण जे आहे ते संपूर्ण जगाला जे चारतात हे लोक आहे ना, खोटारडी सगळी जनता, यांना पुन्हा एकदा दाखवून दिलं की आमच्या तुम्ही नादी लागू नका. पण ही नुसती सुरुवात आहे, ठीक आहे. सुरुवातीमध्ये त्यांची लेंडी पातळ झालेली, अजून खूप काही व्हायचं आहे. समजा पाकिस्तानी जर रिटॅलिएशन केलं, याची सुद्धा तयारी आपल्या तिन्ही जे आपले नौसेना असेल, आर्म फोर्सेस असतील किंवा नेव्ही, एअरफोर्स असेल, या तिघांनी सुद्धा जोरदार या रिटॅलिएशन तयारी केलेली आहे. आता पाकिस्तान तर रिटॅलिएशन तर करणारच, तरी त्यांना माहिती आहे की आपण परत फटके खाणार, पण तरी करावंच लागणार, कारण जनता तापलेली. रात्री 3 वाजता तिकडे लोक रस्त्यावरती निघाले होते, 3 वाजता लोक भारताविरोधामध्ये घोषणा देत होते. आता करणार काय आहे ना, 3 म्हणजे एक विचार करा तुम्ही की जी फौज स्वतःला नंबर वन म्हणते आहे ना, की जज्बेवाली फौज, ज्या पाक आर्मीने 70 वर्ष पाकिस्तानला कंट्रोल करून ठेवलेलं आहे, पाकिस्तानचं पॉलिटिकल लिडरशिप ते लोक ठरवतात. म्हणजे तुम्हाला सांगतो की अंडरपॅन्टपासून तर सिमेंटपर्यंत सगळे हे लोक बनवतात. यांचं फौजी फाउंडेशन आहे हे. जसं आपल्याकडे जे बिल्डर, जसं लँड, आपलं काय म्हणतो त्याला आपण, जे लँड डेव्हलपरचं खूप मोठं काम ही पाकिस्तानी आर्मी करत असते. हां, म्हणजे अख्खा देश हे लोक चालवतात आणि जे काम यांनी करायला पाहिजे की सीमेची सुरक्षा करायला पाहिजे, ते काय यांच्याच्याने होत नाही. हा, हे फक्त सिमेंट, वाळू, इटा आहे का नाही, अंडरपॅन्ट, बनियान हेच बनवायच्या कामाचे, ते काल पुन्हा एकदा सिद्ध झाले. आता राहिला विषय बाकीच्यांचा, जे सिनारिओ जो वर्ल्ड लेवलवरती होणार आहे, तिथंसुद्धा इंडियन गव्हर्नमेंट तयार आहे आणि पाकिस्तानचं जे रिटॅलिएशन होणार आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्या आर्म फोर्सेस तयार आहेत. त्यामुळे जी 15 दिवस जी तयारी चालू होती, ही तयारी याच्यासाठी चालू होती.